कणकवली शहरालगत असलेल्या आशिया गावातील खालचीवाडी येथील भातशेतीत गडनदीला आलेल्या पुराचं पाणी घुसलंय. तसेच गावचं ग्रामदैवत गांगोभैरी मंदिराकडे गडनदी फुटल्याने ही पूरस्थिती निर्माण झालेली आहे. गेली काही वर्षे येथील ग्रामस्थांकडून नदीतील गाळ उपसा करण्याची मागणी सातत्याने प्रशासनाकडे केली जात आहे.
मात्र याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे पुराचे पाणी घुसल्याचा दावा आता नागरिकांनी केलाय. त्यामुळे खालचीवाडी येथील 30 ते 35 घरांचा संपर्क तुटला असून नागरिकांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झालंय. दरम्यान या संदर्भात सरपंच महेश गुरव यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षाशी संपर्क साधून भातशेतीचं नुकसान व पुराच्या पाण्याची नोंद प्रशासनाने घ्यावी असं सांगितलंय. तर दुसरीकडे कणकवली तालुक्यातील शिवडाव हळवल मार्गावर झाड पडून वाहतूक तब्बल 2.5 तासांपेक्षा जास्त वेळ ठप्प झाली होती. तर पर्यायी मार्ग असलेला हळवल भाकरवाडी शिवडाव रस्ता हा पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे बंद झाला होता. त्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झाले होते. तर कामानिमित्त येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल यावेळी झाले होते. तसेच शिवडाव राऊळवाडी येथील पुलावरून पाणी जात असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. शिवडाव व हळवल भाकरवाडी गावांचा संपर्क सुद्धा तुटला होता. तसेच कणकवली ते आचरा जाणाऱ्या रस्त्यावर वरवडे वरसुला स्कूल येथे पाणी भरल्यामुळे हा देखील मार्ग वाहतुकीस बंद करण्यात आला होता. साधारणपणे या मार्गावर रस्त्यापासून तब्बल 4 ते 5 फूट पाणी साचलं होतं. यावेळी खबरदारी म्हणून कणकवली पोलीस ठाण्याचे वाहतूक पोलीस हवालदार विनोद चव्हाण व RK Patil यांच्या पथकाचा बंदोबस्त आचरा मार्गावर ठेवण्यात आला होता.